मराठा समाजाला आरक्षण मुद्द्यावरून लागू करण्यात आलेल्या अधिसूचना म्हणून सगळे सोयरे निर्गमित करण्यात आल्याने याच शब्दाचा विरोध दर्शविण्यासाठी 7 फेब्रुवारीला ओबीसी बांधवांनी राजकमल चौकात स्वाक्षरी अभियान राबवून विरोध केला. या दरम्यान शेकडो हजारो ओबीसी बांधवांनी सगळे सोयरे विरोधात 1000 हरकती स्वाक्षरी करून राज्य सरकारकडे पोस्टाने पाठविण्यात आल्या. तत्पूर्वी राजकमल चौकातून पोस्ट ऑफिसपर्यंत रॅली काढण्यात आली. मराठा समाज बांधवांच्या आरक्षण मागणीचा लढा अनेक महिन्यांपर्यंत शासन दरबारीसह राज्य सरकारकडे सुरूच होता. यात अखेर राज्य सरकारने हिरवा कंदील दाखवून मराठा समाजाच्या आरक्षण सर्वेला सुरुवात केली. अशातच राज्य सरकारने मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी निर्गमित केलेले अधिसूचनेतील सगळे सोयरे या शब्दप्रयोगाला विरोध दर्शविण्यासाठी 7 फेब्रुवारीला राजकमल चौक येथे सकल ओबीसी समाजातर्फे जनजागृतीपर स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. यावेळी सगळे सोयरे विरोधात या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीने हरकती नोंदवत पोस्टाने 1000 हरकती राज्य सरकारकडे पोस्टाद्वारे पाठविण्यात आल्या. राज्य शासनाने याआधी सगळे सोयरे याबाबत नागरिकांच्या हरकती मागण्यात आल्या होत्या. मात्र सकल ओबीसी समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर हा निर्णय ओबीसी समाजावर अन्याय करणार आहे. त्यामुळे हजारो लोकांनी सगळे सोयरे शब्दाबाबत अर्ज भरवत यात हरकती नोंदविण्यात आल्या व सर्व हरकती राज्य सरकारकडे पाठवण्यात आल्या.
कसं आहे, जे इतर मागासवर्गीयांना ओबीसींना जे आरक्षण मिळालं आहे ते अल्पसंख्याकांच्या आधारावर मिळालं आहे. आज असा प्रयत्न सुरू झाला आहे या अल्पसंख्याकांवर, जे बहुसंख्याक आहे, ज्यांनी या महाराष्ट्रावर राज्य केलं, ज्यांनी सहकारावर राज्य केलं, ज्यांनी मोठमोठ्या करोडपती होते असे राज्य केलं, असे लोक आता शक्तीच्या आणि ताकदाच्या बळावर जे ओबीसीचं आरक्षण आहे, जे लहान आरक्षण आहे, ते हक्काचं आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. आमचा मराठ्यांना किंवा इतर कोणांनाही आरक्षण द्यायला अजिबात विरोध नाही, अजिबात विरोध नाही. परंतु मंडळ आयोगाने ज्या जाती समाविष्ट केल्या होत्या त्या जातीच्या व्यतिरिक्त इतरांना जर आरक्षण करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र विधानसभेत आणि मागासवर्गीय आयोगासमोर वेगळा निर्णय घ्या आणि केंद्र सरकारला सांगा काय जातीचं जे आरक्षण आहे याची एकूण जी टक्केवारी आहे ती वाढवा आणि मग नंतर देत बसा. आमच्या आरक्षणातून आरक्षण देता कामा नये, त्यासाठी या महाराष्ट्रातला सर्व ओबीसी एक आहे आणि ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही देऊ देणार नाही. यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आलो आहे.
मराठा समाजाला जे आरक्षण महाराष्ट्र शासनाने लागू करण्याची जी प्रक्रिया सुरू केलेली आहे त्याला आमचा विरोध नाही, मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण मिळावं याबाबतही आम्हाला काही आक्षेप नाही, परंतु ओबीसीच्या कोट्यामध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये 1% विभागणी होऊ नये, कारण आधीच ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत, त्यात आणखीन 1 कोटी 2 कोटी आम्हाला नको आहेत. मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांचा जो आदेश काढण्यात आला, उद्या चालून मराठ्यांच्या शेजाऱ्यालाही प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी समोर जर आले तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ती मागणी मान्य करणार आहेत का? आणि तुमचं राज्य आहे म्हणून तुम्ही ओबीसीच्या सवलती गिळणार आहात का, हा आमचा प्रश्न आहे.
वासुदेवराव चौधरी, मुख्य समन्वयक ओबीसी सकल ओबीसी समाज, अमरावती जिल्हा. गेल्या काही दिवसांमध्ये या महाराष्ट्राचं राजकारण गढूळ करण्याचा प्रयत्न चालू आहे. एवढंच नाही, ज्या ओबीसी प्रवर्गामध्ये 375च्या वर छोट्या मोठ्या जाती आहेत, त्यांचं एक ताट आहे, त्यांनाही अजून पुरेसा प्रतिनिधित्व मिळालं नाही. त्या ताटातच माती कालवण्याचं काम या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात होत आहे. हे कदापिही होऊ देणार नाही. याचं कारण ज्या संविधानिक आयोगानं ओबीसीला मागासलेपण सिद्ध करून आरक्षण दिलेलं आहे, पण इथे मागासलेपण सिद्ध न होता आणि ते सिद्ध करण्याचा प्रयत्न काहीतरी मराठा समाजाचेच लोक त्या आयोगावर नेमून करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. हे सरकार केलेला प्रयत्न आम्ही हाणून पाडणार आहे. आज ओबीसीचा एवढा मोठा एल्गार आम्ही पुकारलेला आहे. आज या मसुद्यावरती अनेक हरकती आम्ही नोंदवलेल्या आहेत, परंतु हे करत असताना जे प्रस्थापित स्वतःला ओबीसी समजतात ते आज कुठेही दिसत नाही. आणि म्हणून या निमित्तानं का होईना मी माझ्या ओबीसी समाजाला आवाहन करतो, यापुढे अशा प्रस्थापितांना घरी बसवल्याशिवाय आपल्याला हे आरक्षण वाचवता येणार नाही. आणि म्हणून सगळ्यांना या संदर्भामध्ये वारंवार तीच विनंती असेल, हा आमचा पहिला प्रयत्न आहे. असा अनेक गावांमध्ये अनेक वार्डांमध्ये ही मोहीम सतत आणि सातत्यानं राबवलं जाणार आहे. धन्यवाद.
आज जे पोस्टाद्वारे पोस्ट पाठवण्यात आलेले आहे, कोणाला पाठवण्यात आलेले आहे?
हे आजचे जे काही मसुदा आम्ही हरकती ज्या पाठवल्या आहे ते सन्मान्य सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मंत्रालय मुंबई यांना पाठवण्यात आलेलं आहे. असे महाराष्ट्रातून या जिल्ह्यातून लाखो हरकती ह्या जाणार आहे. आज कमीत कमी 1 लाख हरकती आम्ही महाराष्ट्र शासनाला पाठवणार आहे आणि हे मोहीम 16 तारखेपर्यंत 16 फेब्रुवारीपर्यंत सतत आणि सातत्यानं सुरू राहणार आहे.
आता
मला एक सांगा सर, सगळ्या समाजवाल्यांना आरक्षण देऊन आले, बरोबर आहे. मी हँडिकॅप असून मला OBCमध्ये माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यावरही मला कोणत्या गव्हर्नमेंट सवलतीमध्ये ऑप्शन नाही आहे. फॉर्म भरतो, रिजेक्ट होते, फॉर्म भरतो, रिजेक्ट होते, एक्झाम देऊ देऊ परेशान झाला आहे. मग आता OBCला तुम्ही डायरेक्ट मराठ्याला आरक्षण देसाल, त्या जर OBCमध्ये जर काट करसाल तुम्ही तर मग आम्हाला काही हरकतच नाही आहे ना. मग काय करणार आम्ही?
आपलं नाव पूर्ण?
सुशील दिगंबर तंबागे.